नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता नववी आणि मित्रांनो घटक आहे चौथा, नात्यांची घट्ट वीण. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. नात्यांची घट्ट वीण कृती एक, नात्यांची वीण तयार कर. या ठिकाणी मी आणि माझ्याशी संबंधित नाते आपल्या ठिकाणी लिहायचे मित्रांनो, जसे की आई, बाबा, इतर कोणकोणते नाते आपल्याशी संबंधित असतात त्यांची वीण आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. जसे की बघा, मावशी, मामा, मामी, काका, काकू, आत्या हे सर्व आपल्याशी संबंधित नाते आहेत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन, तू तुझ्या शेजार धर्माचे नाते कसे निभावतोस ते लिही. मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांसोबत कसं वागता हे उत्तर अपेक्षित आहे. या ठिकाणी आपलं स्वमत आपण याला म्हणू शकतो. तर याचं उत्तर या पद्धतीने लिहिता येईल. शेजारी हा आपला सर्वात जवळचा नातेवाईकच असतो. आपल्या सुखदुःखामध्ये तो सहभागी होतो. मी आमच्या शेजारी काही कार्यक्रम असल्यास त्यासाठी त्यांना आवश्यकतेप्रमाणे मदत करतो, त्यांनी सांगितलेले काम करतो. तसेच आमच्या घरी काही शुभकार्य असल्यास त्यांना आवर्जून बोलावतो. सण उत्सव आम्ही मिळून मिसळून साजरे करतो. अशा प्रकारे मी माझा शेजार धर्म निभावतो. अशा पद्धतीने उत्तर लिहिता येईल मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. <clears throat> कृती तीन, तुला किंवा तुझ्या मित्राला मिळालेले पारितोषिक. आता माझ्या मित्राला मिळालेले पारितोषिक या ठिकाणी मी लिहित आहे. परीक्षेत मिळालेला प्रथम प्रथम क्रमांक, जेव्हा त्याला प्रथम क्रमांक मिळतो त्या क्षणी तुझ्या मनात आलेले विचार. तर माझ्या मनात असे विचार आले, सर्वप्रथम मी त्याला अभिनंदन केलं, कारण त्यास त्याने केलेल्या मेहनतीचे फळ मिळाले. यातून तू काय शिकलास ते लिही. सतत मेहनत केल्यास यश नक्की मिळते हे मी माझ्या मित्राकडे पाहून शिकलो. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मनात आलेले विचार, तुम्ही काय शिकलात असं उत्तर या ठिकाणी लिहायचं मित्रांनो. एक नमुना उत्तर तुमच्यासाठी आहे, या प्रकारचं उत्तर तुम्ही तयार करायचं आहे. भारतीय संस्कृतीमधील गुरु शिष्य नात्याचे महत्त्व सोदाहरण पाच ते सहा ओळीत लिहा. भारतीय संस्कृतीला गुरु शिष्य परंपरा खूप लाभलेली आहे. यामध्ये मित्रांनो याचं उत्तर तुम्ही या पद्धतीने लिहू शकता. आपली गुरु शिष्याची परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. भारतीय संस्कृतीत गुरूंना ब्रह्मा, विष्णू, महेश ही पदवी देऊन सर्वोच्च स्थान दिले आहे. प्रत्येक मुलाचा शिक्षक हा त्याचा चांगला मार्गदर्शक असतो. गुरु म्हणजे शाळा, कॉलेज, शिकवणी, शिक्षक असा नाही, तर गुरु म्हणजे तुमचं भलं व्हायला हवं आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवणारी व्यक्ती. मुलांची पहिली शिक्षिका ही त्यांची आई असते, जिने जन्मापासून मुलांचे आचरण, खाण्याच्या सवयी आणि इतर गोष्टीकडे लक्ष दिले असते किंवा शिकवले असतात. लहान वयापासूनच मुलाला आपल्या कुटुंबात आणि समाजात काय चालले आहे ते समजते आणि ते शिकते. नंतर गुरु शिष्याला ज्ञानी करून त्यांना सुसंस्कृत बनवतात, ज्याने त्यांच्यात लपलेले व्यक्तिमत्व उलगडते. गुरु आपल्या शिष्याला जीवनात पुढे जाण्यासाठी, अडचणींना तोंड देण्यासाठी निर्धारित ध्येय साध्य करण्यासाठी मदत करतात. द्रोणाचार्य आणि एकलव्य, द्रोणाचार्य आणि अर्जुन ही काही गुरु शिष्याची उदाहरणे आपल्या संस्कृतीमध्ये आढळतात. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये नात्यांची वीण घट्ट होते या विधानाशी तू सहमत आहेस का? स्पष्ट करून लिही. उत्तर, होय, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये नात्यांची वीण घट्ट होते या विधानाशी मी सहमत आहे. कारण एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये एकाहून जास्त पिढ्या किंवा एकाच पिढीतील सख्खी आणि चुलत भावंडे एकाच घरात आणि एकत्र कुटुंबात गुणागोविंदाने राहतात. मुलांच्या वाढत्या वयात होणारे संस्कार हे एकत्र कुटुंबाच्या घरात होताना दिसतात. लहानग्या सदस्यांच्या शंकाचे निरा निराकरण एकत्र कुटुंबातील ज्येष्ठ सदस्याकडून होते. किशोरवयीन मुलांचा भावनिक बुद्ध्यांक कसा ओळखावा, पाल्याने शारीरिक व मानसिक बदलामध्ये स्वतःला कसे सांभाळावे याचेही भान एकत्र कुटुंबात एकमेकांशी चर्चा केल्याने चांगल्या पद्धतीने समजते. त्यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये नात्यांची वीण घट्ट होते या विधानाशी मी सहमत आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you, bye.